घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
घटकांसाठी आयोजित असलेल्या जनता दरबारच्या निमित्ताने उपस्थित असलेले जिल्हाधिकारीजी, आमचे जिल्हा परिषदेचे सीओ, मंचावर उपस्थित असलेले ज्यांनी हा पूर्ण जनता दरबार घडवून आणला ते ह्या वंचित समाजाचे सर्व सन्मान्य नेतृत्व, त्यांची कमिटी, जिल्हा प्रशासनाचे सर्व अधिकारी वर्ग, बंधू भगिनींनो आणि सर्व तरुण मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान आपल्याला दिला त्या संविधानाच्याचमुळे आजचा हा दरबार आपण घेऊ शकलो, एवढी ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये होती. आणि त्यामुळे सामान्य नागरिकांना जे मिळालेले जे अधिकार आहेत ते अधिकार अबाधित राहिले पाहिजे. आणि आपण ज्या खुर्चीवर आपण सगळेजण प्रशासकीय अधिकारी म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून आणि शासनाचे प्रतिनिधी म्हणून जे आपण बसलो आहे ती खुर्ची जनतेच्या सेवेसाठी आहे आणि जनतेचं भविष्य घडवण्यासाठी आहे. ज्याचा उल्लेख आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केला, ज्याचा उल्लेख आमच्या जाधवजी आणि अन्य लोकांनी केला, आजच्या जनता दरबारमध्ये मोठ्या संख्येने झालेली गर्दी हे आपल्या सगळ्या जणांना विचार करण्यासाठी बाब आहे. आपण सगळेजण जिल्हा प्रशासनाचे प्रतिनिधी आहात, चेहरे आहात आणि ज्या खुर्चीवर आपण बसलेला आहात त्या खुर्चीवर बसून अगर आपण जनतेला न्याय करत नसाल, न्याय देत नसाल, जनतेची अडीअडचण दूर करत नसाल, जनतेला अगर जनता दरबारमध्ये येऊनच आपल्या प्रश्नांना न्याय मागायची पाळी येत असेल तर आपण कुठे ना कुठेतरी ह्याच्याबद्दल प्रत्येकाने विचार करावा, हे मी आवर्जून आपल्याला ह्या निमित्ताने सांगेन.
तुम्ही प्रत्येकाचे प्रश्न अगर हातात निवेदन अगर वाचले असते तर दाखल्यापासून जमिनीवर असलेले अतिक्रमण असो किंवा छोट्यातले छोटे प्रश्न जे त्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचे आहेत तेही आपण जिल्हा प्रशासन म्हणून काही काही लोक सोडू शकलो नाही. ही बाब आपल्यासाठी चांगली नाही. शेवटी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे सरकार हे पारदर्शक आणि लोकांचं आयुष्य घडवणारं सरकार आहे. लोकांच्या आयुष्यामध्ये त्यांच्यासाठी निर्णय घेऊन त्यांचं आयुष्य सुकर करावं या दृष्टिकोनातून आम्हाला सगळ्यांना सरकार म्हणून इथे बसवलेलं आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या आपल्या सगळ्यांकडे एवढंच अपेक्षा आहे, अधिकारी वर्ग म्हणून सांगतोय की जे जे निवेदनं आपल्याकडे आलेले आहेत, आपल्या डिपार्टमेंटकडे आलेले आहेत, ते निवेदनं ह्यांना परत एकदा माझ्याकडे कधीही मांडता कामा नये एवढी काळजी आपण प्रत्येकाने घ्यायला लागेल तर घ्यायची आहे. एकदा आलेला प्रश्न अगर त्याला परत परत माझ्याकडे यायला लागत असेल, जिल्हाधिकाऱ्यांकडे जायला लागत असेल तर ते निश्चित पद्धतीने एवढा काही संयम ठेवणाऱ्यापैकी मी नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.